त्यासाठी तर काय सांगाल एक्च्युअली जी आमची महायुती सरकारची जबाबदारी असल्यामुळं यापूर्वी सुद्धा त्यांच्या आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते प्रत्येक दिंडीला रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता आणि यावर्षी विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकनाथराव शिंदे साहेब असेल अजितदादा पवार असेल आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल त्यावेळेस जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली होती मागच्या वर्षी मी सुद्धा दिंडीच्या जी पालखी आली त्याच्या स्वागतासाठी स्वतः इथं उपस्थित राहिलो होतो आणि त्यावेळेसच मागच्या वर्षी वादळानी आणि पावसाने थोडं वारकऱ्यांची गैरसोय झाली होती त्यामुळे हा मुद्दा मी जिल्हा नियोजनमध्ये उपस्थित केला होता आणि पालकमंत्री मोदी मागणी केली होती की आम्हाला पारेगाव येथे जी नाशिक जिल्ह्यातून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पालखी येथे त्याचं स्वागत पारेगाव येथे होत पारेगाव येथे असतो यामध्ये आम्हाला वॉटरप्रूफ मंडप असेल शौचालयाच्या असेल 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 पाण्याची सोय सोय आरोग्याची सगळ्या आपण निधीची मागणी केली होती त्यानुसार आपल्या या सरकारनी लोकप्रिय सरकारनी अडीच कोटी रुपये आईला नगर जिल्ह्यासाठी दिले होते त्यातील जो आपल्याला मदतीची निधीची गरज होती तो निधी सुद्धा आपल्याला सरकारच्या माध्यमातून मिळालेला आहे त्यामुळे निश्चित एक आनंद आणि समाधान आहे साहेब आज कशा प्रकारे स्वागत आपण नेवृत महाराज पालिकेचं केलेलं आहे निश्चित मी स्वतः इथं आज उपस्थित होतो निवृत्ती महाराजांची पालखी आल्यानंतर पालखीचे जे, जे प्रमुख आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा भेटून त्यांच्याशी त्यांनी सुद्धा या वर्षी समाधान व्यक्त केलं यापूर्वी अशा पद्धतीने नियोजन होत नव्हतं इथं त्यांना अडचणी येत हे त्यांनी कबूल केलं आणि त्यानुसार आपण सुधारणा केल्याबद्दल सुद्धा के त्यांनी आम्हाला अतिशय चांगल्या पद ती पद्धतीने प्रतिसाद दिलाय आणि ज्या पद्धतीने इथं आज प्रांताधिकारी साहेब असतील संगमनेरचे तहसीलदार असेल गुडिओ असेल सर्व विभागाचे प्रमुख इथं उपस्थित आहे सर्वांनी मिळून शासनाच्या वतीने आम्ही स्वागत केलं आहे